चांगली आहे. बुद्धिमत्तेच्या बाबतीमध्ये आम्ही पाठीमागं नावे आहो. UPSC मध्ये 3 मुलं आमची या ठिकाणी आलेले आहेत.
या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेल्या सर्वांचे आभार.
या गावचा मुलगा आहे आवटे, पंकज आवटे, त्याच्यानंतर सुशील गीते आणि परळीचा पांगरीचा मुंढे, असे 3 मुलं या ठिकाणी आले.
माननीय मावजी आप्पा जरांगे प्रकल्पेता कवटेकर, दीपक तात्या कांबळे, किरण शिंदे, भागवतराव येवले साहेब, कृष्णा तात्या भातखंबर, बाळासाहेब डवले, महादेवजी जायभाये, किरण चौरे, केशवजी गोंडवे, रामा गाडे, वीर साहेब, डॉक्टर गुर्जर साहेब, डॉक्टर शेट्टे साहेब,
वेगवेगळ्या MPSCच्या परीक्षेमध्ये सुद्धा आमची मुलं जास्त पास होतात. याचं कारण आहे की आमचा पट्टा दुष्काळी आहे आणि दुष्काळी पट्ट्यामधल्या आमच्या लेकरांना जाणीव आहे.
डॉक्टर बेग साहेब.
फौजमध्ये सुद्धा आमची मुलं जास्त आहेत. अनेक ठिकाणी आमची मुलं कुठेही कमी पडत नाहीत, एक नंबरवरती येतात. अतिशय आनंद आहे.
या ठिकाणी सर्व शिक्षकांच्या वतीनं
जवळपास म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे 50 मुलं आलेले आहेत त्याच्यामध्ये आमचा वाटा खूप मोठा आहे, याचा आनंद आहे.
खूप स्वागत करण्यात येत आहे.
अण्णा, पहलगाममध्ये जो हल्ला झाला होता तो फेब्रुवारी महिन्यामध्ये त्याचा कट रचण्यात आला होता, अशी माहिती आता समोर आली आहे.
हो, आता त्याच्या बाबतीमध्ये या ज्या लोकांनी हा हल्ला केलेला आहे त्यांच्या नांग्या ठेचण्याचं काम केंद्र सरकार करेल. आमची मिलिटरी पॉवरफुल आहे आणि तुम्ही याच्यावरून ओळखून घ्या की आमची युद्धाची तयारी चालली आणि तिकडची पळापळीची तयारी चाललेली. त्या देशाच्या जो स्वतः मुख्य हे आहे संरक्षणाचा प्रमुख, संरक्षण दलाचा प्रमुख, त्याचं कुटुंबीय ते जर ह्याला इंग्लंडला पाठवत असेल, याच्यावरून ओळखून घ्या काय चाललेलं आहे तिथं ते.
नक्षलग्रस्त.